आजकाल पृथ्वीवर मोठे मोठे दैत्य वाढू लागले आहेत. त्याचप्रमाणे मथुरेचा राजा कंस धमाकूल घालू लागला. तेव्हा पृथ्वी माता विष्णूला शरण गेली आणि म्हणाली,
म्युझिक कमी, म्युझिक कमी.
श्री विष्णू, कंस धरतीवर धमाकूल घालत आहे. तेव्हा श्री विष्णू म्हणाले, काळजी नको करू, मी देवकीच्या पोटी आठवा अवतार घेऊन कंसाचा नाश करेल. तो आठवा अवतार म्हणजे मी श्री कृष्ण भगवान. बोला पुंडलिका वरदेव हा.
श्री ज्ञानदेव.
पण त्या कंसाची खोड कशी मोडायची? आले लक्षात. मथुरेला जाणारे दहीदूध बंद केले पाहिजे, मग ते आपल्यावर चाल करून येईल. ही कामगिरी आपण न करता आपल्या मित्रावर सोपवली पाहिजे. पेंद्या, ए पेंद्या, सुदामा, ए सुदामा.
एक नंबर, शाबास. शाबास, एक नंबर उडव.
वा रे माझ्या पिल्ल्या, शाबास.
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. ही कामगिरी मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
येतो मी.
शाबास रे. आहा. शाबास रे गड्या. शाबास रे बाबा. छान, छान.
पाहिलं काय तू बोलवलेलं तसाला?
तुला यायला एवढा वेळ का लागला?
मला विचारलं तुला काय खादू सगळा त्याला माहिती.
माईक थोडा जवळ घ्या.
तुला काय सांगू, मी आता रानात फिरत होतो.
हम्म.
मी आता रानात फिरत होतो, आम्ही दोघं जण.
हा.
हा काय कोण माहित आहे?
कोण?
आणि माझी दाय पोरगी नव ती आली होताय करताय.
हा.
हा तू नका ठावका
थोडा माईक पुढे दे ना.
फिरत होतो, तिथल्या तुमचा आवाज आला.
हम्म. हा.
मी म्हणाले या बियाला बोलवताय तली त्याला.
हम्म.
आता जायला मी तर रानात थोडली आणि घरी गेलो.
हम्म. हा.
तुमचा आधी काम नंतर लावते, आधी बायकोला सांगायला हवं.
हा.
बायको माझा दुतला लत्ता घालायचा सांगितलं.
हम्म.
घरी तसाच दिलो.
हम्म.
तुम्हाला काय सांगू, आधी माझा एवढा होता, आता हातभर आलाय माझा पोरगा.
काय रे?
पाहतात हा तुला का तुम्ही पण पाहतात आहेत, मला समजली हो. काय पाहतात आहे तुम्ही. हा, आता घरात एक पाऊल घातला, बायको म्हणते ह्याला उचला ना बाहेर टाका, ह्याला उचला ना बाहेर टाका.
हम्म.
मी म्हणलो कशाला? कशाला माहित आहे?
कशाला?
बोलतली हा बोलतच नाही.
काय ऐकायला नाही रे कानाने?
नाही येत ये भाऊ, ऐकाय नाही येत. घरी जा. आता घरी गेलो, बायको म्हणते ह्याला उचला ना बाहेर टाका. माहित आहे कशाला?
हा. कशाला?
पोरगा थाले जाय माझा नाच आता तलायचं तलीत आहे.
हम्म. हा.
पोरगा माझा ऐकतो तर मी पोल्याला लावून ठेवलंय.
हम्म. हा.
पोल्याला मी लावून ठेवलंय.
हा.
पोरग्याला बोललो बाय बाबा थाले जा.
हम्म.
पोरगा झाला तयार.
हम्म.
पोरग्याला माहिती आहे त्याचं थालीचं कपलं ठेवलेलं नाही.
हा.
आम्हाला माहित नाही थालीचं कपलं ठेवलेलं नाही.
हा.
बायकोनं आता उघडला, हात टाकला, काढला बाबा तिथून कपलं धुतलं काय नाही, आमच्या काय नाही धुतलं.
हम्म. काय?
आता हात टाकला, चालला. बघतो तर काय बायको बोलते, "ए! काय झालं तरी कायला?" ए, मी म्हणतो काय झालं? ती म्हणते पोरग्याचं कपलं ठेवलेलं नाही. पोरगा तिथं हसायला लागला. मी बोलो थोबाड फोलीन हात लागतात. मी थोबाड फोलीन हात लागतात. पोरगा माझं डोकं चाललं, त्याला मी माझं छत चालून दिलं.
हा.
पोरगा तता नाला झाला. ये या लवकर बाय. पोरग्याला माझं थत दिलं. पोरग्यानं आता थत घातला.
हम्म.
इन कला बघतो तर काय पॅन्टत नाही.
हा.
आता काय तर तरी काय पोरग्याला बोलले पोरग्या पॅन्ट घाल. पोरग्या काय ऐकणार. पोरग्याला घाबरायला हवंय, घाबरायला हवंय.
हम्म.
बायकोला हाक मारले, वासंती वासंती वासंती.
हा.
वासंती काय येत ना. मग प्यामान वासंती वासंती अशी धावत आली आणि धावत आली.
हा.
मी म्हणतो काय करायचं नाही, काहीतरी दाखवायचंय तुला, काहीतरी दाखवायचंय. ती म्हणते काय?
हम्म.
मी बोललो या पोल्याला घाबरव.
हा.
ती बोलली का एवढं? मी बोललो एवढं. ती म्हणते ये बाबू तुझं पॅन नाही ना घातली तर तुझी मुंबई ही थलवी लोक बघते.
हा.
तो हसता काय घालायचा पोरगा घाबरला, पोरग्यान पॅन घातला. मी म्हणालो आता तिथं ह्यांनी बोलावलाय, तुम्ही बोलावलाय तर मला काहीतरी काम करायचंय.
हम्म.
मला त्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाहिजे होता.
हा.
मला आधार कार्ड भेटला, पॅन कार्ड भेटना.
हम्म. मग काय झालं रे?
मी थोतोय थोतोय, एक तर रुटीन झाला का भेटना.
हा. हम्म.
मी बायकोला म्हणलो भेटला काय, भेटला काय?
हम्म. हा.
बायको म्हणते काय. मी पण मोठ्यात बोललो पॅन कार्ड. त्या पोरग्यान घातलेली पॅन परत काढला.
काय झालं?
म्हणायचं तरी काय या पोल्याला, पोलग्याला परत घाबरवलं.
हा.
आता दम दम लागला मला. पोलग्याला घाबरवलं, पोलग्या पॅन घातला, तिथं कोपऱ्यात जाऊन उभा राहिला.
हम्म.
उभा राहिला, तिथून 3 टॉयलेट त्या पोरी गेला.
कॉलेजच्या?
मी आला धो, तुझ्या वयाचा नाही गेला, तुझ्या वयाचा गेला तरी काय होणार, तुझ्या एकटली पचल. तो बघ, तो बघ, ह्यांचा एकटली पचल. हे लहान लहान पोरी आहेत पचवताय, तू बसला नाही हसतोय बघ.
बाहेर
मी आला
त्यांना ऐकायलाच येत नाही त्याला.
या तानात खातो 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 आलं बघ खातो. टॉयलेट त्या पोली गेला. माझा पोरगा तावत पोलीना म्हणतो तुम्ही जाता तिथं, पोलीना म्हणतो तुम्ही जाता तिथं.
हा. हा.
पोली म्हणतात आम्ही जातो मुंबईला. आता काय चालायचं? पोलानं माझा मुंबई शब्द ऐकला, ती घातलेली पॅन्ट परत काढला आणि बोलतो ही का बाबा माझी मुंबई.
हा. हम्म.
तुम्ही बोलवले आता त्याला
आणि देव बाप्पाने आपल्याला एक मोठी कामगिरी सांगितली आहे.
कोणती?
16 शस्त्र 360 गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जात आहेत. त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे.
त्यांचं काय फलफलीत
प्रतिबंध? फलफलीत नाही रे, प्रतिबंध.
त्या पोली हाय तरी तुझं
त्या काठीच्या टोकाकडे बघ.
काची त्या भोका काढ बघ.
भोकाकडे नाही रे, टोकाकडे.
हा तो तातल ठेवता.
ते आत ठेव. चू मंतर चू मंतर चू.
1 2 3 4 5. ही तर ही लमेश पाटील मधली इथं आली का ती? आता आले. तू बोलायला लागला मगाचपासून कुठं होता?
तो बोलतो.
बोलतो. मला वाटलं बोलत पण ऐकत पण नाही.
हा.
मला वाटलं पुतळा उभा करून ठेवलाय, बोलायला लागला.
ऐकायला नाही त्याला.
ए हात मिळव हात मिळव तलत. ही लमेश पाटील हे बघू नको, प्रेमात पडतील. तिथं बघ तिथं बघ. इथं आली तर इथं दे. हिला बापटाला थांडाय हवंय, न थांबता आलंय.
सांगा.
आयतीला पण थांडाय हवंय, आयतीला पण थांडाय हवंय. पोरगीला धोवा आल्यावर थोलतात, कोण उचलून घेऊन गेलं. आई बोंबला बघते, माझी पोरगी गेली कुठं? धोदत बसायची पोरगी बाजूला तरी थोडते इथं तिथं का भेटा जाती झाले. ही दुसरी कोण आहे? ही बतोन. ही तर आता मगाशीच मी ऐकलं. माझ्याकडे हाय लोणी, माझ्याकडे पाहू नका कोणी, माझ्याकडे बघत नाही. नवीन दिसते रायगडची आहे वाटतं, रायगडची आहे म्हणून तर.
रायगडची आहे, रायगडची आहे, रायगडची आहे.
पोरीनो, ह्याच्या कायद्यानुसार नाही, तुम्ही थकलात म्हणून बसून घ्या बरं.
हो हो, ते बघ. मावती त्या पानला थुतुक पोली बसल्यात.
अरे थुतुक नाही रे, पांढऱ्या शुभ्र.
त्या पानला थुबला पोली बसल्यात, मग तू पण बस.
मी एकदा बसले की उठता येत नाही, उठले की बसता येत नाही मला.
तर आता बसवतो तुला.
हा बघ, ट्राय कर.
आता हे काम गेली कुठल्या देवाला थांबून येतो, निरोप देऊन येतो. तोपर्यंत ह्या हा पोलीन कलर दाना तरी बघितलं, मावती कलर तरी बघितलं, चांगल्या तोडून हातात येणार चिकन बनली. येतो मी. चला हटवा.
गाणं गाणं वाढवा.